सर्वप्रथम सर्व शेतकरी मित्रांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये माननीय माऊली चिकणे साहेबांचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यांचे अंदाज जास्तीत जास्त तंतोतंत आणि सत्यात उतरतात, त्यामुळं आपण अनेक शेतकऱ्यांच्या मनात असलेले प्रश्नसुद्धा या हवामान अंदाजामध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण एक एक जिल्हा म्हणजे अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार, किती होणार आणि कसा होणार व बखाड पडणार का, असे देखील प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माऊली चिकणे साहेबांची जी भाषा शैली आहे ही थोडी वेगळी आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज समजण्यात थोडी अडचण येऊ शकते. काही नाही समजलं तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. नमस्कार माऊली.
नमस्कार किशोर भाऊ.
तर आपण काय करणार आहे या व्हिडिओमध्ये, तुम्ही आम्हाला महाराष्ट्राचा अठ्ठावीस ते तीस तारखेपर्यंत अंदाज सांगा.
म्हणजे अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यानचा का तीस पर्यंतचा?
म्हणजे चोवीस तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत.
हं, बरं, अठ्ठावीस तारखेपर्यंत.
तर त्याच्यामध्ये आपल्याला आपण काय करणार आहोत, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे वगळता उर्वरित संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज जाणून घेणार आहोत.
हां.
कारण की कोकणमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये चांगला पाऊस झाला आणि चालू पण आहे.
हो,
तर आपल्याला याच्यापैकी फक्त पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा आणि उर्वरित संपूर्ण महाराष्ट्र, ज्याच्यामध्ये मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ यातील अंदाज आपल्याला जाणून घ्यायचा आहे.
ठीक आहे,
तर त्यातील मी सुरुवातीला जिल्हे चालू करतो, ते म्हणजे आपण अमराव काय म्हणते नागपूर विभागापासून चालू करणार आहोत.
बरोबर. बोला की.
आपण सुरुवातीला गडचिरोली या जिल्ह्याचा अंदाज द्या.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीस तारखेपर्यंत गडचिरोली जिल्हा किंवा गोंदिया, भंडारा, नागपूर हे पूर्व विदर्भातले जिल्हे,
हो
तर या जिल्ह्यामध्ये तीस तारखेपर्यंत ठिकठिकाणी काही ठिकाणी म्हणजे मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पडू शकतो, पण असा बराच भाग त्याच्यामध्ये सुद्धा राहू शकतो की हलक्या स्वरूपामध्ये समाधान मानावं लागतं शेतकऱ्यांना.
हो. पेरणी म्हणजे असं पेरणी योग्य किंवा पिकांना जीवदान मिळेल असा पाऊस याच्या तुम्ही सांगितलेल्या चार पाच जिल्ह्यामध्ये होईल अठ्ठावीस तारखेपर्यंत.
हा, पूर्व म्हणजे पूर्ण नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामध्ये पावसाची शक्यता आहे, पण काही भागामध्ये हलक्या पावसाचं समाधान म्हणजे राहावं लागेल. काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पडेल की जे नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये की जे मध्य प्रदेश लागत जे जिल्हे आहेत ना त्याच्यामध्ये, आणि इकडे चंद्रपूर जिल्हा आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण तो क्षेत्राने कमी राहील.
हो हो. हा. आणि गोंदियामध्ये?
गोंदियामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, म्हणजे चांगल्या काही ठिकाणी काही ठिकाणी हलक्या.
वर्धा.
वर्धा वर्ध्याला थोडाफार कमी राहील जे की ह्याच्यामध्ये नागपूरपेक्षा.
बरं बरं. आपला आता दुसरा विभाग जे आहे ते अमरावती, त्यातील यवतमाळ जिल्हा.
हा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे दक्षिणेकडचं साईट आहे का जे नांदेड लगत तालुके, त्या भागामध्ये पावसाची कमी शक्यता आहे, म्हणजे कमी प्रमाणामध्ये शक्यता, त्यामध्ये हलक्या ते मध्यम तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहील तीस तारखेपर्यंत.
हो हो हो. आणि उत्तर म्हणजे उत्तर साईड यवतमाळची
आणि उत्तर साईडला थोडाफार मध्य प्रदेशला जे पाऊस सुरू आहे त्याचा परिणाम म्हणून उत्तर साईडला यवतमाळमध्ये थोड्या प्रमाणामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे, काही भागामध्ये काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, आणि दक्षिण मात्र त्यामध्ये काही सुद्धा भाग कोरडा राहू शकतो यवतमाळ जिल्ह्याचा भागामध्ये.
आणि वाशिम वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यामध्ये ती स्थिती राहण्याची शक्यता आहे, त्यामध्ये हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या मध्यम स्वरूपाच्या काही ठिकाणी पावसाचा खंड राहू शकतो वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा, म्हणजे होत आहे तरी थोडंफार.
हो हो. आणि खुद अमरावती जिल्हा
अमरावती जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे चांगल्या प्रकारे.
म्हणजे किती दिवस तरी?
अमरावती जिल्ह्यामध्ये या तीस तारखेपर्यंत एक दोन पाऊस चांगले पडण्याची शक्यता आहे.
आणि अकोला,
अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अमरावतीसारखीच परिस्थिती राहण्याची शक्यता
बुलढाणा जिल्हा.
आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची कमी शक्यता आहे, म्हणजे प्रमाण कमी पावसाचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आणि त्यामध्ये जे बुलढाणा जिल्ह्याची जी छत्रपती संभाजीनगर जे बॉर्डर तालुके आहेत ना, त्या तालुक्यामध्ये सुद्धा प्रमाण जे आहे पावसाचं कमी राहण्याची शक्यता आहे.
हो. आता याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभाग,
हां,
याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यापासून आपण सुरुवात करू. तर नांदेड जिल्ह्यामध्ये कसं हवामान राहील सांगा.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये त्यामध्ये नांदेडपासून
हो
उत्तरेकडच्या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आणि पूर्व भागामध्ये नांदेडच्या तर काही तालुक्यामध्ये पाऊस विखुरलेल्या स्वरूपामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
हो हो.
तुरळक ठिकाणी पण नांदेड जिल्ह्यामध्ये असं काही जास्त पावसाची शक्यता नाही. त्या त्या भागामध्ये पेरणीपासून सुद्धा वंचित तीस तारखेपर्यंत शेतकरी राहतील नांदेड जिल्ह्यामध्ये.
त्याचबरोबर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये,
हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणीच हलक्या स्वरूपाच्या पावसाची सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
हां हां. परभणी,
परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या पाऊ हलक्या स्वरूपाच्या पावसाची सरी पद्धतीचा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस म्हणावा तसा पडणार नाही, म्हणजे हलक्याच पावसाचा तुरळक ठिकाणी सरी परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस नाही, म्हणजे असं चांगला.
जालना जिल्हा, जालना जिल्हा.
हा, जालना जिल्ह्यामध्ये थोडी परभणी जिल्ह्यापेक्षा थोडी सुधारणा आहे त्यामध्ये, पण जालना जालन्यापासून उत्तरेकडच्या साईडला किशोर भाऊ, त्यामध्ये उत्तरेकडच्या साईडला काही ठिकाणी एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपात सुद्धा पाऊस पडू शकतो.
हो
मात्र दक्षिणेकडच्या साईडला त्यामध्ये मंठा, घनसावंगी, आष्टी, परतूर आणि तसेच गंगा किनारी बॉर्डर भाग आहे त्यामध्ये, म्हणजे बीड लागत चालू भाग, या भागामध्ये अत्यंत हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पावसाची शक्यता
हो हो ना. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा,
आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला सुद्धा तीच परिस्थिती राहणार आहे.
बीड,
बीडमध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. बीडमध्ये सुद्धा म्हणजे त्या विखुरलेल्या स्वरूपाच्या हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा.
हो ना. लातूर,
हा, लातूरलाही तीच कंडिशन बीड सारखीच राहणार आहे. लातूरला थोडी उदगीरची साईड, लातूरला जी साईड आहे का जी ह्याची कर्नाटक बॉर्डर किंवा तेलंगणा बॉर्डरच्या साईडला का त्या साईडला थोड्या प्रमाणामध्ये तालुक्याला बॉर्डर लगत थोडा बरा पाऊस म्हणजे हलक्या स्वरूपाचा, हलक्या ते मध्यम.
हा हा
तर वरचा भाग आहे त्यामध्ये लातूरचा, त्यामध्ये त्या भागामध्ये मात्र पाऊस कमीच राहणार आहे.
आणि धाराशिव?
धाराशिव जिल्ह्याची सुद्धा परिस्थिती बिकट राहण्याची शक्यता आहे, त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस नाही किशोर भाऊ.
आणि सोलापूर?
सोलापूरचा पूर्व भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता खूप अत्यंत कमी राहण्याची शक्यता त्यामध्ये सोलापूर सोलापूरचा भाग पूर्व आणि पश्चिम पश्चिम भागामध्ये थोडे सडाके सडाके राहतील जास्त.
हा, आता आपण नाही का हा, आता आपण नाशिक विभागामध्ये अहिल्यानगर.
हां, तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मात्र सडाक्या सडाके बरेच भागामध्ये राहण्याची शक्यता अहिल्यानगर भागामध्ये.
हो ना, हो ना, म्हणजे नेमके उत्तर अहिल्यानगर, दक्षिण असं भागात कोणत्या भागात?
लातूर त्या त्या सर्व भागामध्ये राहण्याची शक्यता त्यामध्ये.
जळगाव,
जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार सुद्धा पावसाची शक्यता आहे जळगाव जिल्ह्यामध्ये, काही ठिकाणी बरं, सर्वत्र नाही.
धुळे, हो हा, धुळे,
धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती राहण्याची शक्यता, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा सुद्धा जळगाव जिल्ह्या धुळे जिल्ह्यामध्ये.
नंदुरबार.
नंदुरबारमध्ये सुद्धा तसेच जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे तीस तारखेपर्यंत एखाद दोन.
आता आपण नाही का या याच्यामध्ये जवळपास चोवीस जून पासून तर अठ्ठावीस जून पर्यंत हवामान अंदाज जाणून घेतला, बरोबर?
हम्म. हां बरोबर, हां सर.
तर तुम्ही आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडू शकतो अशा जिल्ह्याचे नावं तुमच्या हिशोबानं सांगा.
हम्म. यामध्ये फक्त जास्त स्वरूपामध्ये पावसाचं तर ह्यामध्ये
हा, म्हणजे आज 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 आणि उद्याच पाऊस होणारे जिल्हे, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये पिकाची भरणी होईल असा पाऊस पडणार आहे असे जिल्हे सांगा.
हां त्यामध्ये फक्त दोन तीन जिल्हे त्यामध्ये फक्त त्यामध्ये नाशिक जिल्हा,
हा
नाशिक आणि अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये थोडंफार आज उद्या पावसाची शक्यता आहे.
हा हं. आणि बाकी उर्वरित जिल्हे संभाजीनगर, जालना, परभणी.
बाकी नाही, उर्वरित जिल्ह्यामध्ये विखुरलेला हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे दोन दिवसामध्ये, जास्त स्वरूपामध्ये नाही.
आता काल पण बऱ्याच भागात पाऊस झाला, तसा काही पाऊस पडन या आज उद्या?
नाही, तसं एवढ्या जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही तशी की जी आपल्या शेतकऱ्याला समाधान सुरदूर समाधान राहतील अशी असं नाही पावसाची.
फक्त हेच दोन जे जिल्हे सांगितले तुम्ही, नाशिक, अमरावती, आज आणि उद्या पाऊस होणार दोन जिल्ह्यामध्ये.
हो, या दोन तीन या दोन तीन जिल्ह्यामध्येच. हां हो, अमरावती, अकोला, त्या नाशिक आणि जळगाव, बुलढाणा या दोन तीन जिल्ह्यामध्ये होऊ शकतो पाऊस.
आणि हा, म्हणजे उत्तर महाराष्ट्राचं बॉर्डर बॉर्डर.
हां, उत्तर महाराष्ट्रामध्ये.
बरं, आता जे वारं जे सुटलं आता त्याच्यात काय झालं, आता वारं तर सुटलं, आता बाखाडी वारं असं असतं फक्त होतं काय, बाखाडामध्ये ऊन राहतं कडक आणि वारं सुटतं जोरात, तर मग हे वारं तसंच आहे का काही वेगळं वारं आहे?
हां हम्म. नाही नाही, हे वारं काय झालेलं आहे किशोर भाऊ, हे वाऱ्याचा वेग खूप जास्त आहे आणि जे वाऱ्याचा वेग आहे की जे समजा हे वाऱ्या जे अरबी समुद्रातून जे वाऱ्याचा वेग आहे ते पण जे शेवटपर्यंत वारे जे जातात की बंगालच्या समुद्रामध्ये त्याचा वाऱ्याचा वेग खूप बंगालच्या समुद्रामध्ये जाईपर्यंत वाऱ्याचा वेग कमी होत नाही, उलट वाऱ्याचा वेग खाली खाली वाढत चालला आहे, त्याच्यामुळे पावसाचा परिणाम असं दिसून येत आहे.
हा हा बरं, आता हे ढगाळ जे वातावरण याचं म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत इतकं ढगाळ वातावरण आहे, असं कुणीकडे पाहिलं तर असं वाटतं पाऊस चालू असेल, पण पाऊस तिकडे पण चालू राहत नाही.
नाही राहत.
मग या ढगातून पाणी न पडण्याचं कारण काय?
ते त्याच्यामुळे ते किती वाऱ्याचा वेग जास्त आहे त्याच्यामध्ये, ढग थोपले जात नाही त्याच्यामध्ये.
ते हा, त्याच्यामुळे पाऊस येईना का?
हां, त्याच्यामुळे पाऊस येत नाही.
बरं, मग आता एक एक असा प्रश्न होता, आता मी एक शेतकरी, आता माझ्याबरोबर सगळ्या शेतकऱ्याला तसाच प्रश्न पडला.
हां
आता जून जसा महिना चालू आहे, आता म्हणजे आधी प पाऊस पडला आणि आता पावसाची वाट पाहायला लवत आहे, तर जुलैमध्ये पण पावसाची वाट पाहायलाच लयणार का पाऊस चांगला येणार?
हां नाही, जुलैमध्ये पावसाची स्थिती जर पाहिली आपण तर मराठवाड्यामध्ये अत्यंत समजा जूनमध्ये कमी आहे, पण त्यामध्ये जुलैमध्ये ही स्थिती भरून काढली.
हा
जुलैमध्ये सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये, अत्यंत पाऊसमान कमी मराठवाड्यामध्ये झालेला.
हो ना. आता
तर ही जुलैमध्ये मात्र सात सहा जुलैच्या पासून पुढेच मात्र जुलैमध्ये पावसाची शक्यता चांगल्या प्रकारे.
आता याच्यामध्ये काय झालं, महाराष्ट्रातले मी आपण जे दोन विभाग सोडले का, कोकण साईट आणि ना काय म्हणते याला, हा पुणे विभाग, तर याच्यातले जे जिल्हे होते त्या जिल्ह्याला मे मध्ये पण खूप पाऊस पडला आणि जूनमध्ये पण आता खूप पाऊस पडला बी आणि आता चालू आहे का त्या लोकांना मेहनत करायला पण वेळ भेटत नाही.
कोकण आणि पुणे विभाग. हो. नाही हो.
तर मग त्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती अशीच राहीन का पाऊस उघडन काही असं?
तसा हा नाही, पाऊस तर त्यामध्ये उघडणार आहे, पण पावसाचा आपण त्या जिल्ह्यामध्ये नक्की कधी पाऊस उघडेल हे सुद्धा अजून सांगू शकत नाहीत की म्हणजे दोन दिवसात का चार दिवसात पाऊस उघडण्याची अजून शाश्वती देऊ शकत नाहीत सध्या तरी.
शेतकऱ्याला मेहनत करता येणार शेतीत.
हा नाही, सध्या म्हणजे नाही, तिकडे वातावरण तसंच सध्या ते की सध्या दोन चार दिवसामध्ये तर आपण पाऊस उघडणार असा अंदाज देऊ शकत नाही तिथे.
हा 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 तुम्ही अंदाज तुमच्या चॅनलवर नेहमी देता का एक दोन दिवसानंतर असे काही?
हम्म. नाही, आपण आपल्या चॅनलवर कधी दररोज देतो, कधी एक दोन दिवसाच्या आड देतो, तसं काय असं नेहमी ठराविक टाइम नाही किंवा त्याचा दिवस नाही तसा.
बरं बरं, तुमच्या चॅनलचं नाव ते सांगा एकदा.
माऊली चिकणे हवामान अंदाज.
बरं, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलवरील सदस्याला एवढीच विनंती करतो की माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
धन्यवाद.